गदिमांचा प्रतिसाद खूपच चांगला मिळाला. म्हणजे श्रीधर फडके वगैरे तर खूपच खुश होते. बऱ्याचशा वयस्कर बायका, वयस्कर पुरुष हे म्हणजे पुण्यामध्ये तर बऱ्याचदा माझ्या पाया पडून जात होते.
हं. हं.
म्हणजे मला ते इतकं असं म्हणजे असं माझ्यापेक्षा वयानं जास्त असलेले लोक माझ्या का पाया पडून जातात?
<laughs>
तर ते म्हणले की नाही, हे तुम्ही नाही म्हणू नका, ह्या तुम्हाला नमस्कार नाही आहे, तुम्ही दिसताही तसेच आणि तुम्ही कामही तसंच केलंय. आणि याच्यापेक्षा एक खूप चांगली पोचपावती मला जी मिळाली ती म्हणजे चित्रपट चित्रपटाचा पहिला ट्रेलर ज्या दिवशी रिलीज झाला त्या दिवशी श्रीधर फडकेंचा गीत रामायणाचा कार्यक्रम पुण्यामध्ये होता आणि गदी माडगुळकरांचे ज्येष्ठ पुत्र आनंद माडगुळकर आणि त्यांची पूर्ण फॅमिली आली होती.
हं. हं.
आणि आनंद माडगुळकरांना देण्यासाठी श्रीधर फडकेंनी गदिमांचं एक चित्र काढून आणलं होतं. ते पेन्सिल स्केच होतं आणि त्यांच्या संपूर्ण त्या स्केचमध्ये ना गीत रामायणातल्या काही ओळी लिहिल्या होत्या आणि त्या लांबून दिसत नव्हत्या, त्या स्केचमध्येच त्या होत्या.
हं. हं. स्केचमध्ये असं. हां.
आणि त्यांनी बोलवून आनंद आनंद माडगुळकरांना <clears throat> तो दिला फोटो, ते चित्र. मग दोघं काहीतरी बोलले आणि त्यांनी मला बोलवून घेतलं.
हं.
आणि मला बोलवून घेतल्यानंतर आनंद माडगुळकरांनी तेच चित्र मला गिफ्ट दिलं. ते म्हणाले की तुम्ही आमच्या वडिलांना आम्हाला भेटवलं आणि तुम्ही अगदी हुबेहूब भविता, हे चित्र तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. जे आनंद माडगुळकरांना देण्यासाठी चित्र आणलेलं होतं ते श्रीधर फडके आणि आनंद माडगुळकर यांनी ते मला दिलं.
अरे वाह! हां. ग्रेट. हं.
ते अजूनही आता माझ्या घरामध्ये आणि माझ्या दृष्टीने माझ्यासाठी खूप मोठं बक्षीस होतं.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.